मतदारांनी मतदान वाढवली तर राहुल गांधीजी आणि काँग्रेसच्या पोटा दुखण्याचं काय कारण आहे राहुल गांधी मत चोरी या विषयावर बोलतायत पण काँग्रेसची मती चोरी झालेली आहे त्यांच्या मतीमध्ये चोरी झाली मती म्हणजे बुद्धी मध्ये आपला झाला तो पराभव त्यांना पचवता येत नाहीये कुठलाही मतदारसंघ घ्या त्यामध्ये निवडणूक आयोगाची काम करते त्यात मतदार नोंदणी करते मतदार नोंदणी केल्यावर त्याच्यावर हरकती सूचना होतात त्याच्या अगोदर बीएलए बीएलओ आपलं काम करतात सर्व राजकीय पक्षांना बीएलए बिलो बी बीएलओ नेमण्याचा अधिकार आहे त्यानंतर यादी घोषित होते मतदानाला येणाऱ्या माणसाच्या सगळ्या डॉक्युमेंटची चेक होते त्या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्षाचा प्रतिनिधी असतो राहुल गांधी संभ्रम निर्माण करून आपला पराभव पचवला जाईल असा प्रयत्न करतायत त्यांच्या हातात भोपळाच लागेल नवी मुंबईतील बांधकाम जे उपमुख्यमंत्री शेतकरी यांनी असा आदेश दिला होता मात्र न्यायालयाने त्याच्यावर गीत आशिर होते न्यायालयीन प्रकरणावर भाष्य करत नाही आज थी थी। आज कोल्हापूर मध्ये येऊन मला या ठिकाणी अतिशय समाधान या गोष्टीचं मिळालं कारण माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त केंद्र सरकार आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वातील महाराष्ट्र सरकारने सेवा पंधरवडा म्हणून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे त्यामध्ये पंच्याहत्तर वडाची झाड आणि त्या सगळ्या पंच्याहत्तर झाडांना प्रत्येक व्यक्तीच्या मातोश्रीच्या नावाने अशा पद्धतीने झाड लावून एक नमो वन उभं करण्याचा उभं करण्याची सुरुवात केली आमचे खासदार माडिक साहेब आमचा अध्यक्ष विजय जाधवजी महेश जाधवजी सर्व पार्टी वन विभाग

हे काम वेळेत पूर्ण होण्यासाठी गेल्या वेळेला मी स्वतः त्या ठिकाणी भेट दिली त्याच्यावर बैठकी घेतल्या आहेत आणि त्यामुळे कलाकारांच्या ज्या अपेक्षा आहेत रसिकांच्या अपेक्षा आहेत कोल्हापूरकर वासियांच्या अपेक्षा आहेत त्यापेक्षा अगोदरच हे काम पूर्ण होईल एक अभिनव असा उपक्रम आमचे खासदार माडिक साहेब आणि कोल्हापूर भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला सोळा तारीख बारा वाजल्यापासून सतरा तारीख रात्री बारा पर्यंत ज्या आमच्या नवजात मुलींचा जन्म झाला त्या परिवाराला मदत व्हावी आणि त्या मुलांना मुलींना विशेषतः एक भेट आशीर्वाद प्रेम हे सोन्याची एक अंगठी देऊन त्यांनी केलाय मला वाटतं या बेटी बचाओ बेटी पढाओ याप्रमाणे माझ्या भगिनींच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचा उपक्रम करणं हे राज्याला अपेक्षित काम माडि साहेबांनी केला एकत्र निरीक्षण केलंय काही अगोदर निर्णय करू द्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल